सकाळी ही पावणे सहाचं म्हणजे साडेपाच पावणे सहा म्हटलं तरी चालेल, हे तांबडं फुटल्याचं वातावरण. आणि बाहेर आले तर अरे बापरे, एवढं धुकं. आणि वर बघते तर वर अगदी निरभ्र आकाश वाटत होतं. खरंच एकसुद्धा काही मला वर ढग दिसले नाही. पण जशी जसं वेळ वाढत गेला, म्हणजे पावणे सहा झाले, मग सहा झाले, तसं तसं हे धुकं वाढत चाललं होतं. आणि ही बघा आपली सोयाबीन, सोयाबीनवर सुद्धा धुकं. मी मोबाईलची बॅटरी ऑन केली आणि त्यामध्ये हे धुकं अगदी स्पष्ट स्पष्ट कण अन कण दिसत होतं. अगदी चित्रपटात नाही का एकदम ते हॉरर सीनसारखा, अगदी तसं. आणि हे पुन्हा त्याच्यानंतर आणखी पंधरा मिनिटांनी तर अगदी हे दारामध्ये धुकं आलं. म्हटलं आता काय आहे, घरामध्ये सुद्धा यायला बसलं हे. हो हो, कोळ्याचं जाळं किती कोळं मोठं जाळं अंथरून बसलंय. सूर्याचं आगमन होताच धुकं उडनछू झालं. आणि ही सोयाबीनवर सूर्याची किरण अगदी जमिनीवर थेट. चला बघूया कोळीचं घर आणि न मोडता आपण बघूया किती भारी बसलेलं आहे एकदम एका भक्ष्याच्या शोधामध्ये. आणि भक्ष्य त्याला आता दिवसा कोण भेटणार आहे, कारण आता तर सूर्य उगवला, रात्री लाईटीमध्ये तर कीटकं खूप असतात. चला आता पोपटची पोच पहा. किती सुंदर दोन पोपट बसलेले, एक इकडून आणि कुठे गेला तो दिसतो. मला अक्षरशः ते धुंडळून धुंडळून पाहावं लागत होतं, कारण हिरव्या पानांमध्ये हा हिरवा पोपट, पण ते चोचीमुळं तरी दिसत होता की हा पोपट आहे. चला, आणि थोडा हल्लं का मग कळायचं. आता बघा किती छानपैकी पोज दिलेली आहे. मला असं वाटायचं त्यांनी आणखीन फांदीवर खाली यावा, आणखीन खाली यावा, पण त्याला भीती वाटली असेल ही मला पकडून नेती का काय, त्याच्यामुळं त्यांनी बरोबर अशा ठिकाणी पोज दिली आहे.
राम राम मंडळी, हाय, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. चला, मी सकाळी सकाळी मी गेली होती तर बाहेर बाहेर गेली होती आणि मी ज जस्ट एक तास झाला घरी आले आणि काका मला रस्त्यातच भेटले. मी तिकडून पायी पायी येत होते आणि काका गेले चालले होते मटण आणायला. तर चला, आज होणार आहे आपल्या इथं मटण आणि मी मटणाची रेसिपी, आता मी मटण करते. तर आता मटण मटणाची रेसिपी मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेली आहे. आता मी कामासाठी का कशाला तर तुमच्या शेतात गप्पा मारते मी. चला, तर इकडे मी कांदा भाजून घेतलेला आहे. इकडे मटण मी हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे आणि हे पाहता मटणासाठी मी लसूण पण सोलून घेतलेला आहे. लसूण, आलं आलं माझं सुकलेलं आहे इकडचं, आणि कोथिंबीर. आता ओटा अर्थ छानपैकी आहे घासलेला. आता मी हे याला काय करते की जे खूप आलं आहे आणि हे सगळं वाटून येते. सकाळी आज मी लवकर उठली आणि बाहेर जायचं असलं ना, मी नेहमी साबुदाण्याची खिचडी करून खाऊन जाते, कारण ते पटकन होते. रात्री भिजवत घातली, सकाळी केली, झाला नाश्ता वगैरे, मस्तपैकी पोट भरलं आणि गेली. असं काही उपवास वगैरे नाही आहे आणि उपवास फक्त माझा असतो संकष्ट चतुर्थी, बाकी कोणताच उपवास नसतो. तर म्हटलं चला आता मस्तपैकी खिचडी खाऊन जा आणि पटकन होता ना, तो राहाडा नाही राहत. पोळ्या करा, भाजी करा, मग ते भांडे पण राहतात. त्याच्यापेक्षा खिचडी आपली केली कढईमध्ये, मग कढई घासायची, सगळं आवरायचं आणि जायचं. तर इथून मी गेली तरी स्टँडवर मला जवळजवळ एक दीड तास झाला, गाडीच भेटली नाही. मग तिथून गेली, त्याच्यानंतर मग मला वाजले इथं येता येता तीन साडेतीन चार वाजले आणि आता सध्या वाजत आहे पाच. तर म्हटलं पहिलं मटण करून घ्यावा, कारण आहे ना मटण करायला पुन्हा लाईटीचं काही सांगता येत नाही आणि सोयाबीन झाकायचे का काय ते पाहावं लागेल. काय करू, मशीनच भेटेन असं झालेलं आहे. जिकडं तिकडं पाहावं सोयाबीन इथं सारखे सगळं थ्रेशर मशीन चालू आहे. आता आमचं हार्वेस्टर मशीनमधून काढलं असतं बरं का, पण ते काय झालं, सोंगून पण घेतलं होतं आणि सोंगून झाल्यानंतर त्या हार्वेस्टर मशीन पाहिलं. जसं आपण गहू कसा हार्वेस्टर मशीनने काढतो, अगदी त्याच पद्धतीचं आता सोयाबीन मशीन पण आलेलं आहे आमच्याकडं. आणि ते डायरेक्ट तिथंच सो सोंगणी पण करतं आणि मळणी पण करतं. म्हणजे डायरेक्ट तिथं वावरामध्येच उभंच पीक सोयाबीनचं आहे, त्या पिकामध्ये घालायचं आणि डायरेक्ट पेटीमध्ये सोयाबीन भेटते. तर एक दोन जणांनी भरपूर काढलेले, ते मी त्यांना विचारलं काय एकर काहीतरी म्हटले ब पाच काहीतरी हजार असं काहीतरी असे बोलले. तर म्हणजे नक्की नाही सांगू सांगता येऊ राहिलं, म्हणजे मी विसरले. गप्पा ग गोष्टी चालू होत्या त्याच्यामुळे नेमकी किती किती बोलले ते काही एवढं लक्षात नाही राहिलं, पण जवळजवळ असं खूप नाही, साडेचार पाच असं काहीतरी बोलले ते. आणि पाहिलं तर छानपैकी निघाले होते. असं काही नाही, आता आपले गहू पण आपण पाहिलेच, आपण काढलेलेच होते हार्वेस्टर मशीनमधून, त्याच्यामुळे सोयाबीनसुद्धा हार्वेस्टर मशीनमधून व्यवस्थित निघते. पण मग आपण काय केलेलं होतं, सगळं जे आहे तर त्या जे एम पीचे लोक आहेत ते इथं टोळी टोळीने राहतात, म्हणजे आज इकडं काम केलं, आज तिकडं काम केलं, आणि त्यांनाच आपण तिसऱ्या वाट्याने दिलं होतं हे सर्व काम. मग त्यांनी काय केलं, ते सगळं निंदलं वगैरे पण होतं सोयाबीनमध्ये. त्याच्यानंतर एक वेळेस निंदणी झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी सोंगणी पण केली आणि मग नंतर ते पाहिलं असं हार्वेस्टर मशीन. आता जाऊ दे, ह्या वेळेस नाही पण पुढच्या वर्षी आपण नक्कीच बनवू, हार्वेस्टर मशीनमधून काढू. म्हणजे काय, मग सोंगायला माणसं इकडं पहा आणि तिकडं पहा, ही वेळ येणार नाही. आणि शिवाय आता ही असं उपलब्ध नाही होऊ राहिलं थ्रेशर मशीन, काय करावं असं आहे ना. तर त्याच्यामुळं असा विचार चालू आहे आमचा. तर बघू आता पुढच्या वर्षी थ्रेशर आपलं हार्वेस्टर मशीनमधूनच काढता येते. आणि कसं आहे, असं पण नाही, हार्वेस्ट थ्रेशर मशीन जर असलं ना तर मग माणसं पण घरातले पाहिजे ना, असे आहे उपलब्ध, पण मग घरातले माणसं इनमेन काय किती काय तीन जणांनी काय काम करणार आहे, ते टाकणार कोण, मग ते हे करणार कोण, ते पोत्यात धरणार कोण, नाही होणार आहे शक्य. त्याला जरा जास्त तरी माणसं पाहिजेत. आणि आणि मग बाहेरचे माणसं पण नाही, त्याच्यामुळे आता ते थ्रेशर मशीन बहुतेक उद्या किंवा परवा येणार आहे. आणि पाऊस पण सांगितलेला आहे. आणि मग ही प्रत्येक वेळेस सोयाबीन कशी आपण झाकून ठेवणार आहे असं. चला आता मी ही पटकन दळून घेऊन येते आणि पटकन करते ही मटणाची रेसिपी.
चला आता मी मटण बनवते आणि प्र प्रथम छानपैकी दोनदा तीनदा धुवून घेतले आणि एका पातेल्यामध्ये घेऊन ते मी जे वाटण केलं होतं कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट ती त्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. आणि जवळजवळ आता हे मी एक तास ठेवणार आहे. त्याचबरोबर मी धनेपूड, मीठ आणि हळद पण टाकलेली आहे आणि याचा वास मला इतका आवडतो ना बस. आता हे सर्व टाकलेलं मिश्रण मी आता छानपैकी ढवळून घेणार आहे आणि जवळजवळ एक तास मी बाजूला ठेवणार आहे. आता मी ते बाजूला ठेवते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. आता यामध्ये मी भाजलेला कांदा टाकत आहे, पण कांदा मला हा त्या मटणापेक्षा जास्त वाटू राहिलेला आहे म्हणून मी किती काढलं आहे त्याच्यातून फक्त एक दोन ते कांद्याचे जे टरकल असतात ते मी थोडं बाजूला काढलं बस. आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे खोबरं. हा मसाला पण आपला दळून झालेला आहे आणि हे इकडं छानपैकी मुरलेलं पण आहे. आता यामध्ये प्रथम काय करणार आहे, जे मुरलेलं आहे ते मी आता मस्त कुकरला शिजून घेणार आहे. प्रथम मी पुन्हा कुकर तर आता घासलेलाच होता, पण तरी पण मी कुकर मी काय केलं धुवून आणलेला आहे आणि ही रिंग मी फ्रीजरमध्ये ठेवली होती आणि ती मी त्याच्यात लावलेली आहे.
झाकणाला. आणि आता तेल नव्हतं तर म्हटलं तेल पण काढून घ्यावं आपलं थोडंफार. आणि आता लगेच आपल्याला फोडणी पण द्यायची आहे म्हणून मी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं जास्त तेल.
मटण म्हटलं का म्हणजे कसा मस्त मसालापैकी चमचमीत मटण पण झालं पाहिजे, स्वादिष्ट झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं मी थोडंसं तेल जास्त टाकतच असते.
चला तेल कडकडीत आपल्याला आहे आणि आता याला फोडणी देऊया. म्हणजे कसं आहे हे उकडायला ठेवायचं आहे आपल्याला. आणि छानपैकी हलवलं एकदा दोनदा आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. मटणाला तेवढंसं पाणी सुटलं पण तरी पण अजून आता मला शिट्ट्या घ्यायच्या आहे. यावेळी शिट्ट्या मी जास्त घेणार आहे. कुकरची रिंग फ्रीजरमध्ये ठेवूनसुद्धा मी काय केले, पुन्हा पाणी ते पाण्याने धुवून पुन्हा ती लावली. आणि इकडं टॉम त्या मटणाच्या वासाने एरझारा घालत होता. म्हटलं पाहूया खिचडी खातो का म्हणून मी
खा ना, नाही खायचं.
टॉमला शिट्ट्यामधून जी हवा येते ना त्याच्यातून मटणाचा वास येत होता आणि त्याला मटणच हवं होतं.
बरं झालं मसाला वाटून घेतला, लाईट गेली आणि आता लाईट कधी येईल काय माहिती. तर आता हे शिट्ट्याचं रिंग, याचा फायदा असा आहे की मी कुकर आपलं फ्रीजरमध्ये ठेवते ही रिंग, त्याच्यामुळे हे शिट्ट्या होत्या, नाही तर असा आवाज येतो असा. टॉमला वास येऊ राहिलाय मटणाचा, त्याच्यामुळे म्याव म्याव करत इकडं आलाय, नाही तर टॉम कधी इकडं माझ्याकडे येत नाही. जेरी तर बिलकुल येत नाही, जेरी तर अशी घाबरट आहे ना बस. आणि टॉम सुद्धा असं लांबून लांबून गोडी, तसा फक्त बछड्या हा माझ्याजवळ यायचा. अशा बऱ्याच शिट्ट्या होऊ राहिलेल्या आहे, कारण आहे ना मागच्या वेळेस असं झालं, मी चार कप पाचच शिट्ट्या घेतल्या तरी ते शिजलं नव्हतं, म्हणून मी आधी चार पाचच्या वरपेक्षा आता शिट्ट्या होऊन देऊ राहिलेली आहे, निदान शिजल तरी. हे वातावरण अगदी निरभ्र आहे आणि असं वाटतं की उद्या परवा पाऊस येईल असं सांग सांगितलं जातं आहे, म्हणजे याच्यामध्ये ॲपमध्ये, हवामानचं ॲप आहे त्याच्यात. आणि आपली सोयाबीन, सोयाबीनमध्ये अजून आता काय आहे, जी सोयाबीन आहे ती पडतच आहे. हे काही सालपटं दिसत आहे, हे सालपटंसुद्धा निघालेले काही काही, आणि निघू पण राहिलेली, ते काही बरेचसे असे दिसत आहे. ते बरं राहतच आपलं हार्वेस्टर मशीनमधून काढलेलंच परवडत. बघू आता पुढच्या वर्षी. ओ किती पाणी टाकलं होतं, सगळं पाणी हे झालं. चला आता हे मटण आहे, या मटणाला मस्तपैकी मी आता फोडणी देते. हे याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मसाला वगैरे तर मी आधीच काढेल काढलेला आहे ऑलरेडी. आता ह्याच्यात कांदा, कोथिंबीर आणि हे सर्व काढलेलं होतं. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, लाल मिरची टाकते याच्यामध्येच आणि काळा मसाला, बस एवढं.
थोडीशी हळद आणि धने पावडर, तेल टाकते याच्यामध्ये, कोथिंबीर आणि यामध्ये आता हा जो मसाला आहे तो सगळा टाकून देते. आता कुठं भांडा भरत बसू, जाऊ दे, याच्यातच करत आहे मी. तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकून देत आहे मटण. शिजवण्यासाठी मीठ टाकलं होतं, अगदी थोडं टाकते मी, वाटलंच तर वरून घेता येईल पण खारट नको. आणि आता हे मटणाला उकळी आली की झालं आता हे मटण. जी चिरलेली कोथिंबीर आहे ती आता याच्यामध्ये टाकून देते. उद्या अमावस्या आहे, मग आजच आणलं काकांनी मटण. कावळे कसे पळू राहिले.
हा चाललेला आहे तर कारण आता आहे ना झाकायचं काम चालू आहे आणि एकटाच विष्णू आलेला आहे. तर मी लागली तेवढा ओढू लागली कागद, पण आता कारण आहे ना वर जरी ढग दिसलं म्हणजे चांदण्या जरी दिसत असले ना, पण कुठेतरी पाऊस झालाय ना, याचा आहे ना वास येतोय मातीचा, त्याच्यामुळं. आणि बसला हा एकटाच आहे करतोय. मी का केली मदत, मला जेवढा वडायचा तेवढा मी वडला, वडू लागले. तो फक्त एकटाच आलाय, बाकीचे गेले कुठं गावात. चला इकडं त्यांनी सगळंच काम करून टाकलंय. आता या सोयाबीनमधली सोयाबीन कधी बाहेर येईल देव जाणे. लवकर उपलब्ध हो थ्रेशर मशीन. चला आता हा दुसरा सगळीकडनं झाकून पाकून घेतलेला आहे. चला आता झालंय टोटली सर्व झाकपाक झालेली, पण थोडा भाग उघडा राहतोच आहे. इकडं पण उघडं राहिले. हां ते असं ओढून घे, हे काय हरकत आहे, हे ओढ असं. हम्म अब हो गया ठीक ठाक. अब बारिश आई तो भी कोई डर नहीं है. इधर वाला इधर रखना पड़ेगा. दगड़ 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 दगड़, यहाँ पत्थर भी नहीं लगे जल्दी दिखेंगे. ये वाला है पत्थर इधर है. हाँ अरे वो कौन सा, हाँ ठीक है ठीक है. वो
इधर भी एक रखना पड़ेगा भैया. ये वाला इधर पत्थर है, छोटा है बट बहुत छोटा है, ये तो कब का उड़ जाएगा. चला आता तो चलला. Bye bye, good night. <laughs>